नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला mix bhajiche kalvan बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 3 वांगी कापली होती, अशी कवळी होती, जास्त काही निबार नव्हती. जर निबार जरी घेतली तरी पण ह्याला चालतील. हे एकदम कवळी अशी आहे, ते 3 घेतल्यात. फ्लावर घेतलेला आहे, मीडियम आकाराचे 3 बटाटे घेतलेले, साल काढून असे छोटे छोटे कापून घेतलेले. पण ह्या कालवणासाठी तुम्हाला सांगते, साली सकट स्वच्छ धुवून तुम्ही तुकडे करून जरी टाकले तरी चालेल. एक वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. कुकर बघा मी गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही टोपामध्ये कढईमध्ये पण करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही एक गाजर पण भाजीचं टाकू शकता बरं का, खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरं टाकायचे, कढीपत्ता टाकायचा, एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा काय करूया आपण चांगला भाजून घेऊया. कांदा भाजतोय तोपर्यंत बघा हे मी मिक्सरला करून घेतलेलं आहे, पण जास्त बारीक केलेलं नाही, मोठं मोठंच केलेलं आहे. कुठून जरी घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा कमी असं खोबरं घेतलं होतं, सुक्कं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा इंच आलं, 7 पाकळ्या लसणाच्या आणि ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, असं हे सगळं मी मिक्सरला आबडधोबड करून घेतलेलं आहे. पेस्ट केली तरी चालेल, पण ह्या रेसिपीसाठी जरा थोडंसं असं मोठं मोठं कुटलेलं गेलं का नाही की चवीला छान लागतं. कांदा पण चांगला भाजला गेलेला आहे. त्यात टाकायची थोडीशी एकदम हिंग पावडर, त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि हे जे आपण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. आणि हे काय करायचं, 2 मिनटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचं, बारीक कापून घेतलेला आहे. आणि ह्याला पण आपण असं परतून घेऊया 1 मिनिटभर फक्त. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकायचा, छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे धने पावडर. आता हे चांगलं मिक्स करून घेते. नुसतं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकणारे 2 चमचे फक्त शेंगदाणे भाजून चांगले खरपूस कुटून घेतलेले आहेत. हे आणि नाही टाकले तरी पण चालतं. हलवून घेते. आणि ह्यात टाकायचे ही आपले वाटाणे, फ्लावर, बटाटा, वांगी, हे सगळं. वांग्याच्या पण आता मी एका वांग्याच्या 2 फुडी केलेल्या आहेत, बारीक जरी कापून घेतलं तर चालेल. कवळी होते त्यामुळे मी तशा पद्धतीत केलेलं आहे. तुम्ही हे जे कालवण आहे ना, जिरा राईस वगैरे त्यावर तुम्ही खाऊ शकता, खूप चविष्ट असं लागतं. आता ह्याला काय करायचं, चांगलं परतून घ्यायचं पहिलं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, तर कोणतं पाणी टाकायचं, तर कोमट पाणी टाकायचं, साधं पाणी नाही टाकायचं. कोमट कधी पण असे कालवण जे करतो ना आपण ह्यांना ना कोमट पाणी टाकायचं. एकूण 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा. आता हे जे कालवण आहे ना 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं. जर तुम्हाला जास्त लागत असेल तर थोडंसं ह्या एवढ्याच साहित्यात अजून एखादा ग्लास जरी टाकला तरी चालू शकते. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर ह्याला चांगलं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. 15 ते 20 मिनटं झाले बघा, कालवण शिजलेलं आहे. मस्त असं शिजलं जातं एकदम अशा पद्धतीमध्ये. आणि घट्ट किती झालं आहे बघा अशा पद्धतीत. अजून जरी पातळ जरी ठेवलं तरी चालेल, जर तुम्हाला जास्त लागत असेल तर.
खूप चविष्ट असं होतं बरं का. वांगे पण इतके मस्त अशी शिजली जातात, त्याचे देठं वगैरे पण चांगले शिजले जातात. पण बारीक गॅसवर केलं होतं, मीडियम गॅसवर जरी केलं तर चालतंय. अशा पद्धतीनं झटपट असं करून बघा. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.